या निसर्गाच्या संगे कसे हसत जगावे, त्याच पद्धतीने आम्ही. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Parthgolambade01 या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे 3 आणि 3 तारीख आहे आज. आणि आज आपण जाणार आहोत डीजेच्या ऑर्डरला. आपल्याला डीजेची ऑर्डर आहे. कुठे आहे रे ऑर्डर? शिरसोली. शिरसोली येथे आपल्याला डीजेची ऑर्डर आहे. तिथे आपल्याला आज जायचं आहे. मस्त ऊन आहे आणि बघा आता आत्ता चालू मंडप बांधून पिसई या गावात ऑर्डर होती मंडप बांधायची, लग्नाचं मंडप. तिथून आत्ता चालू आणि आता आपल्याला जायचंय. थोडा वेळ बसले इथे, आपला साहित्य ठेवलेलं आहे. साहित्य थोडा टेस्टिंग करून आपल्याला जायचं डायरेक्ट शिरसोली येथे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आजचा हा व्हिडिओ होणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण निघालोय डीजेच्या ऑर्डरसाठी. गाडीमध्ये आहे आणि आता आपल्याला जायचं शिरसोली या गावामध्ये जायचंय डीजेच्या ऑर्डरसाठी. गाडीमध्ये आता पूर्ण सेटअप पॅकिंग वगैरे करून गाडीमध्ये भरून आता निघालोय. तर आता आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे डीजेच्या ऑर्डरचा. मस्त सूर्य आता सूर्यास्ताला चाललाय आणि गडा मारुती इथून आत आपल्याला जायचंय. मस्त तो बघा तिथे मारुतीचं मंदिर आहे, दिसत असेल, दिसतच असेल तुम्हाला. मस्त संध्याकाळचा नजारा कोकणचा. आणि आपण चाललोय भानगरला, सॉरी शिरसोलीला. भानगरला आपल्याला दोन राजा राणी खुर्च्या घ्यायच्या आहेत. लग्नाची हळदीची ऑर्डर आहे आपल्याला. आणि तर चला, मस्त संध्याकाळचा नजारा वगैरे बघा, कोकणातला नजारा संध्याकाळचा एक नंबर. नारळाची झाडं. हा यार, what निसर्गरम्य वातावरण कोकणचं आणि त्या गाडीतून फिरताना खरंच लय भारी वाटते बघा. मी सुद्धा हा गाव बघितला नाही शिरसोली, त्यामुळे मी पण चाललोय. तुम्ही सुद्धा बघितला नसेल तर बघा, मस्त हिरवीगार झाडी आहे आणि तिकडे कुठे गाव वसलेलं आहे. काय या वातावरण आहे या, सगळ्यात मोठा टन सुद्धा वाकण. मराठीत बोलायला गेलं तर वाकण सगळ्यात मोठं वाकण तुम्ही बघू शकता. बोलेरो पिकअप मधून निघालेले आहे. आपल्या पाठून सुद्धा एक इनोव्हा गाडी येते, हॉर्न पण दिलाय आपल्याला. मस्त ओव्हरटेक करून गेली इनोव्हा गाडी, कारण आपल्या गाडीमध्ये लोड आहे. डोंगर बघा काय भारी दिसतोय. काय भारी नजारा आहे. माझ्या मते हा ब्लॉग आपला डीजे ऑर्डरला जाण्याच्या ऐवजी कोकणातला निसर्ग पाहण्याचाच व्हिडिओ होणार आहे असं मला तरी वाटतंय, कारण इकडे खूप सारी झाडी वगैरे आहे. एक नंबर नजारा, एक नंबर आहे. मित्रांनो बघा वर बसलोय, थोडा वेळ थांबला. आपल्याला मी बोललो होतो ना राजा राणी खुर्च्या घ्यायच्या आहेत आपल्याला एका ठिकाणी, म्हणजे भानगर या गावात राजा राणी खुर्ची आहेत नवरा नवरीसाठी खास स्पेशल. आणि वर बसलो होतो तर गंमत काय झाली, गंमत झाली म्हणजे आपल्यासाठी ती गंमत आहे. <laughs> वर हौशी काही कलाकार असतात, वर बसतात लाडात मस्त हौद्यावर वाऱ्याचा मस्त मजा घेण्यासाठी. पण बघा त्यांनी करवंदीचे झाड आहे, ते काटे लागले हाताला, मस्त हाताच्या साला काढून घेतल्यात बघा या बघा समोर.
बघा इथे व्हिडिओ तवा दिसत असेल, जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो, झूम नको करायला. हे बघा, हाताच्या साला काढून घेतला नाही. हे बघा, करवंदीच्या काट्याने काम करून टाकलं आणि चांगलाच हौशी कलाकार वर बसलेले, मस्त हात फाडून टाकले नाही. तर मस्त निसर्गरम्य वातावरण बघा भानगर या गावचं. सूर्य सुद्धा सूर्यास्ताला गेलाय आणि एक नंबर दिसतंय. ऑटो रिक्षा वगैरे चाललेत आणि आपल्याला अजून खूप पुढे जायचंय. तर चला बघूयात शिरसोली हे गाव. तो बघा आदू शेठ मस्त राजाराणी खुर्च्या घेऊन आलाय. अरे फक्त बसायचाच, टेकायचा टेकायचा कुठे? <laughs> आता मस्त आरामात बसून जाऊ. वर स्पीकरवर बसण्यापेक्षा आता राजाराणी खुर्चीत बसून जाऊ. तर आपण आलोय आता नवानगर येथे आणि शहीद कॅप्टन नितीन प्रकाश चव्हाण यांचं इथे, शहीद कॅप्टन नितीन प्रकाश चव्हाण यांचं इथे स्मारक आहे. तर बघा आपल्या कोकणातील नितीन प्रकाश चव्हाण यांचं इथे स्मारक आहे नवानगर येथे. तुम्ही सुद्धा बघू शकता, रोडवरच आहे. हा आपला कुडावले साईडला जाणारा रोड, शिरसोली कुडावले साईडला. आता आपल्याला जायचं शिरसोलीत आणि कुडावले साईडला जाणार रोड समोरच रस्त्यावरच आहे स्मारक. एक नंबर रोड बघा काय भारी आहे. शिरसोली या गावात आपण एंट्री मारली आहे आता मस्त. आता मस्त टच बोनस घेऊन यायचं आपल्याला. एंट्री तर मारलेली आहे. संध्याकाळचं वातावरण, सूर्य सुद्धा बघा गेलाय, मावळलाय सूर्य. आणि मस्त संध्याकाळच्या वातावरणातून आपली व्हिडिओ थेट कोकणातून. बघ काळा कातळ सुद्धा बघून घ्या या साईडला, बघा पूर्ण काळा कातळ आहे. बघा झाडं पूर्ण खडसलेली आहेत, म्हणजे भाजावून करण्यात येतं. बघा तरवा इथे समोरच बघा तरवा भाजलेला. आणि जागा सुद्धा मस्त अशी एक नंबर वारा वगैरे आहे. गाडीच्या वर टप्पावर बसले ना त्यामुळे वारा जास्तीच मस्त एक नंबरच वाटतंय. इकडे काजूची लागवड केलेली आहे मस्त पैकी. काजूची लागवड तर अति सुंदर आहे. मस्त चिकू सुद्धा आले झाडावर.
समोरच बघा वनवा लागलाय आणि लोक सुद्धा विझवत आहेत ते साईड, त्या साईडला बघा समोर दिसतील.
त्यालाही झाले इथं होत्या यायला ते पेटूनच झाले.
खेळण्यासाठी, क्रिकेट वगैरे खेळण्यासाठी पोरं तिथे जागा साफ करतायत. टांगर या गावची.
नाण्या या मंदिरात चालत तिथलं हे आलेले होय ना, साफसफाई करत अख्ख्या रस्त्यात.
मित्रांनो, आपला DJ setup ready झाला आहे. आता फक्त वाजवायचं काम बाकी आहे. थोडी घाई झाली म्हणून जे DJ उतरलं वगैरे ते व्हिडिओ ते करायला भेटला नाही. तर आपला DJ setup ready झाला आहे. एक वेळ मी तुम्हाला दाखवेनच DJ आपला वाजवताना. इंस्टाग्रामची ID मी मेन्शन करतो, जिथे आपल्याला DJचं गाणं वगैरे वाजताना आपल्याला भेटणार आहे.